व्यवस्था पोचवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे असा ध्यास घेणारे डॉ के ई एम रुग्णालयाचे माधी माजी अधिष्ठाता, त्यांचं अनुभव कथन म्हणजेच सर्जनशील हे त्यांचं पुस्तक वाचन करत आहेत उर्मिलाताई कर्णिक. सुपे.
पुस्तकाचं नाव सर्जनशील.
सर्जनशील, डॅा.अविनाशसुपे.
अविनाश डॉक्टर अविनाश सुपे हे मध्यम वर्गात जन्मले. उत्तम संस्कार घरातून आणि शाळेतून पण. शाळासुद्धा त्यांची पार्ले टिळक विद्यालय आणि जय हिंद कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं. I I T यूला त्यांना खरं ॲडमिशन मिळाली होती, पण डॉक्टर मामामुळे त्यांना प्रेरणा मिळाली आणि ते मेडिकलला गेले. आणि जी एस मेडिकल कॉलेजमध्ये ते लेक्चरर झाले, युनिटचे मुख्य झाले, त्याच्यानंतर ते डीन पण झाले. गॅस्ट्रो इंटेस्टाईन सर्जरीमध्ये म्हणजे जी आय सर्जरीमध्ये ते अतिशय निष्णात होते. डॉक्टर माथुर, डॉक्टर रवी बापट आणि त्यांचे उत्तम गुरु म्हणून डॉक्टर अरुण समसी यांच्यामुळे ते ह्या क्षेत्रात शिरले.
बाटल्यामध्ये.
पेशंट आणि डॉक्टर हे नातं ते समसी सरांकडनं शिकले. तर मुलासारखं प्रेम केलं डॉक्टर मनू कोठारी या मानववादी मानवतावादी दयाळू हृदयाच्या डॉक्टरमुळे. आपण जर आता बघूया की ह्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये प्रचंड प्रमाणावर पेशंट येतात, लोक येतात, परंतु आपत्कालीन काय होतं त्याचा फक्त विचार करूया. जेव्हा एक ब्याण्णव आणि त्र्याण्णवमध्ये बाबरी मशीद पाडली तेव्हा जी दंग दंगल झाली तेव्हा डॉक्टर म्हणाले की एकदम शंभर एकशे पंचवीस रुग्ण इमिजिएट आले आणि कित्येक प्रेत. त्यामुळे लोक सगळ्या डॉक्टरांना एक करायला लागलं की आधी अर्जंट कुठले, इमिजिएट कुठले आणि डिलेट कुठले, म्हणजे सुऱ्या बाटल्यांचे वार केलेले असे. मग सगळे नर्सेस, डॉक्टर्स सगळ्यांना तयार करायला लागलं. नंतर ऑपरेशन थिएटर कर एवढ्यांवर उप उपचार करणं, त्यानंतर मृतदेहाची ओळख पटवणं, छायाचित्र काढणं आणि त्यांना त्यांच्या शवांना त्या त्या लोकांच्या ताब्यात देणं. याच्याकरता मग पुढे एन डी आर एफ म्हणजे नॅशनल Disaster national disaster response force असा सुरू केला गेला. शरद पवारांनी याकरता खूप मदत केली. कमला मिलला आग लागली, ती रात्रीची वेळ होती आणि रात्री एकदम चाळीस डेड बॉडी आल्या, चाळीस जळलेली प्रेतं. किती डॉक्टरांना कठीण गेलं असेल, नर्सेस मिळवणं, ऑपरेशन थिएटर मिळवणं आणि बर्न केसेस ह्या वेगळ्या ट्रीट करायला लागतात. आणि गडबड गोंधळ, आलेली लोकं त्यांना तोंड देणं, जमावांना आवरणं अतिशय कठीण. त्याच्यातनं राजकारणी ते पण आपलं मध्ये मध्ये हे करतात, त्यामुळे खूप कठीण जातो. पण डॉक्टर सुपे सांगतात की दंगल जेव्हा झाली त्या आम्ही चार चार आठ आठ दिवस घरी गेलो नाही, पण मेसवाल्यांनी जेवण फुकट दिलं अक्षरशः, म्हणजे सगळ्या नर्सेसना, वॉर्ड बॉईजना, सर्वांना, म्हणजे इतकी त्यांनी मदत केली. कित्येक जणांनी ब्लड डोनेट केलं. त्यामुळे ही जी मदत असते ना खूप महत्त्वाची असते. एल्फिन्स्टन ब्रिजची चेंगराचेंगरी झाली तेव्हासुद्धा इतकं कठीण झालं, म्हणजे डॉक्टर्स शेवटी माणसंच आहेत ना, आयत्या वेळी किती डॉक्टर्स कुठून आणायचे आणि कसं करायचं. एकदम धडाकन बा बावीस मृतदेह आले. म्हणजे डॉक्टर सुपे म्हणाले मी सुद्धा म्हणे अवाक झालो की एवढ्यांचं काय कसं करायचं. म्हणून मग ते ट्रॉमा विभागचं, सायन्सचा ट्रॉमा विभाग अतिशय चांगला आहे. मग नंतर मग याकरता काही व्यवस्था केल्या गेल्या, काही डोनेशन मिळवली गेली, असं सगळं आहे. तर हे पुस्तक वाचताना या त्यांच्या डॉक्टरांना आलेले कठीण प्रसंग बघितले की असं वाटतं खरंच डॉक्टर आहेत जगात म्हणून आपण आहोत, सैनिक आहेत जगात म्हणून आपण आहोत, त्यांच्यामुळे आपण जगतो. वेळ आली आणि काय झालं की लोक हॉस्पिटलची मोडतोड करतात, डॉक्टरांना शिव्या देतात, पण शेवटी डॉक्टरच वाचवतात. अशी ज्या वेळ येते आपल्याकडे सुद्धा चार पाहुणे आले तरी आपण गांगरून जातो, आणि इथे जखमी आणि हे असण्यावर काय करायचं डॉक्टरांनी, हा विचार करा. म्हणून हे पुस्तक सर्वांनी वाचावं. त्यांचं चांगल्या याचं पण आहे, ट्रेकिंगबद्दल लिहिले, सगळ्याबद्दल लिहिलं, पण पुस्तक ठेवावं असं वाटत नाही, इतकं सुंदर आहे. धन्यवाद.